आणि काही गावामध्ये सकारात्मक बदल होईल त्यामध्ये काही चर्चेतून काही चांगला मार्ग निघेल या हा या ग्रामसभा उपक्रमाचा हेतू आहे जो आपण प्रथम टप्पा ते पंधरा दिवसाचा आपण एक प्रथम टप्पा त्यामध्ये पार पडला त्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पोलीस अधिकाऱ्यांकडून एकूण दोनशे सत्याऐंशी गावामध्ये त्या पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये भेट देण्यात आली जवळपास दहा ते अकरा हजार नागरिकांशी आम्ही प्रत्यक्ष संवाद साधला त्या व्यतिरिक्त काही माझी सैनिक माझी पोलीस अधिकारी इतर विभागाचे अधिकारी कर्मचारी त्यामध्ये उपस्थित होते त्यामध्ये काही ठिकाणी असे व्हिडिओ दाखवून काही ठिकाणी लोकल विद्यार्थी यांना सामील करून पथनाट्य वगैरे करून आणि त्यामध्ये वेगवेगळे प्रकारचे त्यामध्ये जनजागृतीचे अभियान पण त्यामध्ये आम्ही हाती घेतले जे आता काही जवळपास आता जे दोनशे सत्याशी गाव वगळून जे काही गाव राहिलेले आहे त्यांना त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आता आम्ही आजपासून पंधरा तारखेपर्यंत एक ग्रामसंभा उपक्रमाचा दुसरा टप्पा आपण हाती घेतलेला आहे आणि त्याची सुरुवात आज आज आपण ह्या प्रोग्रामच्या माध्यमातून करतोय आपण बघितले तो गावस्त्रावर तसा काही प्रॉब्लेम घडला सपोज काही गुन्हा घडला किंवा काही छोटा मोठा कायदा व्यवस्थाचा प्रश्न निर्माण आला तेव्हा पोलीस संपर्क करतात किंवा ग्रामस्थांकडून पोलिसांना संपर्क केला जातो पण मला वाटतं की हे जे संवाद आहे ते शांतीच्या काळामध्ये काही आपण आपण संवाद संवाद आणि एक काही गोष्टीची घाई नाहीये काही असं अर्जन्सी नाही तरी आपण काय केला पाहिजे जे लॉंग टर्म मध्ये आपल्याला उपयोगी होईल ते सुरक्षा संदर्भात आहेत किंवा गावाची काही किरकोळ समस्या आहे काही वादविवाद आहेत बरेच वेळा आपण बघतो जसं आता है या गावाची लोकसंख्या जवळपास हजार आहे दोन तीन माणसे असतात जे काही दारूचा धंदा करतात किंवा काही अंमली पदार्थांच्या करतात किंवा गावामध्ये काही मानपानावरून वाद आहेत कोणाची काही शेती किंवा त्या प्रॉपर्टीवरून वाद आहेत आणि त्यावरून थोडासा त्या गावाचा वातावरण खराब होतो जे काही कारवाई करण्यासारखे मुद्दे आहेत त्यामध्ये पोलिसांकडून कारवाई झाली पाहिजे जे काही समुपचाराने मुद्दे सॉल्व्ह करता येईल ते समुपचाराने सॉल्व्ह झाले पाहिजे जे गावस्त्रावरची यंत्रणा आहे जे आहेत ते पोलीस पाटील आहे कोतवाल आहे तलाठी आहे त्यांची पण यामध्ये आम्ही मदत घेतो आणि अशा प्रकारे आपल्या गावमध्ये सर्व लोकांना तसं बघितलं तर हा गाव, गाव जसं जे प्रस्तावक महोदय होते त्यांनी सांगितले की हा गाव तसा काही तसं प्रश्न नाही आहे खूप शांतीप्रिय गाव आहे तरी जसं आपण लॉंग टर्म साठी आपण काय केलं पाहिजे सुरक्षात्मक उपाययोजना म्हणून काय केलं पाहिजे आपले जे पोलीस पाटील आहे किंवा तलाठी आहे त्यांचे कामासंदर्भात आपण यामध्ये त्यांच्या कामामध्ये कशा प्रकारे आपण चांगला वृद्धी करू शकतो किंवा त्यांचा इम्प्रुवमेंट करू शकतो पोलीस स्टेशनला जे बीडचे अमलदार आहेत त्यांचा कसं प्रकारचं कामकाज आहे या संदर्भात आपण चर्चा करतो मी जे बघितले की आता या गाव जेव्हा मी सांगितले की आता आपण दुसऱ्या टप्प्याची सुरुवात करतो मी सांगितले कोणा तरी एक थोडा रिमोट गावातून आपण परत सुरुवात करू आणि मला सांगितले की आपण सांगूळवाडी गाव आहे चांगला गाव आहे तिथून या प्रोग्रामची पण सुरुवात करू आणि जेव्हा मी गावाची हिस्ट्री लोकांना विचार माझी लोकांना विचारली इथे जास्ती रावराणे कुटुंब आहेत आणि ते मूळचे राजस्थानचे आहेत आणि ते महाराणा प्रताप यांचे वंशज किंवा त्यांचे तेथून ते इथे आलेले आहेत मी पण राजस्थानचे आहे वरिष्ठ लोकांनी आम्हाला सांगितले की तुम्हाला भेटून आम्हाला चांगले वाटले तसेच मला पण आप आपण सर्व लोकांना भेटून खूप चांगला वाटले आणि असा चांगला मला अनुभवता संधी दिल्याबद्दल मी माझे सर्व सहकारी आणि आपण सर्व ग्रामस्थ यांचा मी मनापासून धन्यवाद करतो सी यामध्ये जो आहे की हे जो संवाद आहे आता आपण जरी सिंबॉलिक करत असो मी इथे आलो आमचे सहकारी आले तरी या संवाद खूप डे टू डे मध्ये राहायला पाहिजे आपला जो काही पोलीस स्टेशनच्या प्रभारी अधिकारी आहे किंवा बीडचे चे जे आहेत पुलिस पाटील आहे यांच्याशी हे संवाद कायम स्वरूपाचा राहायला पाहिजे जेव्हा काही आवश्यकता पडते तेव्हा आपण पोलिसांची आपण त्यांना कॉल करतो किंवा त्यांना माहिती देतो पण मला वाटतं की आपण जे शांतीच्या काळामध्ये जे आपण संवाद साधतो ते खूप महत्वाचे आहे तिथे आता मी एक आमचे जो खाली बसलो होतो काही पत्रकार महोदयांची पण माझी भेट झाली काही जे जुने माझी सरकारी कर्मचारी आणि एक पोलीस अधिकाऱ्यांची पण भेट झाली आणि ते त्यांनी सांगितले की इथे खूप मुले आहेत ते बाहेर गेलेले आहेत कामानिमित बाहेर गेलेले आहेत चांगला वाटतो की संदीप पाटील साहेबांनी इथे लोकांना शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली आहे की लोकल जे विद्यार्थी आहे ते शिक्षण घेत आहेत तशा प्रकारची आपल्याला लोकांना नोकरीसाठी तरुण प्रकार नोकरीसाठी काही करता येईल त्यामध्ये पोलीस डिपार्टमेंट कडून काही करता येईल सुरक्षात्मक वातावरणासाठी किंवा जे कोणी इथे काही नोकरीसाठी काही करायला तयार आहेत त्यांना कसं सुरक्षात्मक आपल्याला वातावरण देता येईल त्याचे पण आपण प्रयत्न करू शकतो मी आपण सर्व ग्रामवस्थी यांच्या यांना आवाहन करतो की आपण जे काही आपल्या काही मुद्दे मांडायचे कम्प्लेन्सच आहेत आपले काही सजेशन असू शकतात किंवा आपले काही चांगले अनुभव आहेत ते आपण सांगावे नक्की त्यामध्ये काहीतरी थँक्यू धन्यवाद यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक राजेंद्र पाटील उभविभागीय पोलिस अधिकारी घनश्याम आढाव सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल सरपंच श्रीमती पूजा राव राणे गौरी राव राणे संदीप पाटील संभाजीराव राणे प्रकाश पाटील विकास काटे प्रवीण राव राणे इत्यादी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते किशोर जयतापकर सिंधू रिपोर्ट लाईव्ह वैभववाडी नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा